ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
केंद्र सरकारने मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा प्राप्त करून दिल्यानं बदलापुरात मनसेच्या पदाधिकाऱ्यांनी फटाक्यांची आतिषबाजी करत पेढे वाटून आनंद साजरा केलाय. गेल्या अनेक वर्षांपासून मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळावा यासाठी प्रयत्न सुरू होते. अखेर घटस्थापनेच्या दिवशीच केंद्रीय मंत्रिमंडळाने मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा देण्याचा निर्णय घेतला. त्यामुळे मराठी जनांसाठी ही आनंदाची बाब असून सर्वत्र आनंद व्यक्त होतोय. आज बदलापूर रेल्वे स्थानकाबाहेर मनसेच्या शहराध्यक्षा संगीता चेंदवणकर यांच्या नेतृत्वाखाली पदाधिकाऱ्यांनी फटाक्यांची आतिषबाजी करत पेढे वाटून आनंद साजरा केलाय. मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाल्यानं मनसेच्या शहराध्यक्षा संगीता चेंदवणकर यांनी केंद्र आणि राज्य सरकारचे आभार मानले.
सन्माननीय राजसाहेबांनी मराठी भाषेला अभिजात दर्जा मिळावा यासाठी प्रयत्न केलेत आणि त्या प्रयत्नांना कुठेतरी यश आलेलं आहे. मी केंद्र सरकारचे खरोखर आभार मानेन आणि राजसाहेबांना देखील धन्यवाद बोलीन की या तुमच्यामुळे मराठी भाषेला अभिजात दर्जा मिळालेला आहे. मराठी भाषेसाठी मराठी फलकांसाठी बदलापूर शहरामध्ये वेळोवेळी आंदोलनं झाली. त्या आंदोलन करत असताना आमच्या काही पदाधिकाऱ्यांवरती केसेस देखील झाल्या, पण तरीसुद्धा आज मराठी भाषेचा विजय झालेला आहे, मराठी माणसाचा विजय झालेला आहे. आणि हा केवळ सन्माननीय राजसाहेब जे आहेत ते संपूर्ण महाराष्ट्राचं शेवटचं आशास्थान आणि मराठी माणसाचं आशास्थान त्यांच्यामुळे झालेलं आहे. त्यामुळे मी राजसाहेबांचे सुद्धा आभार मानते.
लोकसभा निवडणुकीत सन्माननीय राजसाहेबांनी पंतप्रधान पदासाठी म्हणून पंतप्रधान नरेंद्र मोदींना पाठिंबा दिलेला, बिनशर्त पाठिंबा होता. तिथे कुठल्याही प्रकारची सौदेबाजी केली नाही गेली. फक्त राजसाहेबांचं एकच म्हणणं होतं की आमच्या मराठी भाषेला अभिजात दर्जा मिळावा आणि तो आज पंतप्रधान मोदींनी केंद्रीय मंत्रिमंडळाने तो मंजूर करून आज आम्हाला खूप मोठा आनंद साजरा करण्यासाठी एक संधी दिलेली आहे. आणि आज त्या आमच्या मराठी भाषेचं संवर्धन कसं करायचं ते आम्ही आता याच्या पुढे आम्ही सर्व त्याकडे जास्तीत जास्त लक्ष देऊ आणि आपली मराठी भाषा साता समुद्रापार कशी जाईल याकडे आम्ही लक्ष देऊ.
आकाश सहाने, स्वानंद मीडिया, बदलापूर.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.